कैलासवासी मोरेश्वर भगत सार्वजनिक वाचनालय ग्रंथालय शैक्षणिक सामाजिक विकास संस्थेमार्फत पेण पंचायत समितीचे दिवंगत माजी सभापती स्वर्गीय मोरेश्वर भगत यांच्या एकोणतीसव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त लक्ष चॅरिटेबल ट्रस्ट पनवेलचे डॉक्टर हळदीपूरकर यांच्यामार्फत मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू तपासणी शिबिर संपन्न झाला. यावेळी शिबिरामध्ये एकशे आठ नागरिकांनी सहभाग घेतला होता. या शिबिर तपासणी अंती पंधरा लोकांना मोतीबिंदू असल्याने लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्यामार्फत मोफत ऑपरेशन करण्यात येणार आहे. यावेळी कैलासवासी मोरेश्वर भगत पुतळ्याचे पूजन ज्येष्ठ नेते समाजसेवक कृष्णा नागोजी ठाकूर व संस्थेच्या सदस्या निर्मला ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, पेण तालुका शिक्षक सेल अध्यक्ष नथुराम म्हात्रे, जिते पंचायत समिती गणाचे अध्यक्ष धर्मेंद्र म्हात्रे, पेण तालुका राष्ट्रवादी युवती उपाध्यक्ष बळवली ग्रामपंचायत सदस्य रिया ठाकूर, हबप नारायण पाटील, हबप गणपत पाटील, जिते माजी उपसरपंच ज्योती म्हात्रे, जिते शाखा अध्यक्ष तानाजी म्हात्रे, माजी उपसरपंच हसुराम पाटील, उद्योगपती मधुकर भगत, ग्रामपंचायतीच्या सदस्य अनिता भगत, माजी उपसरपंच महादेव भगत, माजी सरपंच धनाजी भगत यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा मोरेश्वर भगत सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष दयानंद भगत, संस्थेचे उपाध्यक्ष रमेश घरत, सेक्रेटरी कैलास रुठे, माजी सरपंच संस्थेचे सदस्य अरुण घरत, माजी उपसरपंच मीनाक्षी घरत, संस्थेचे सदस्य माजी उपसरपंच नितेश घरत, विलास भगत, भाई देसले, तानाजी पाटील, ठाकूरपाडा संस्थेचे सदस्य किरण ठाकूर, संस्थेचे सदस्य प्रकाश ठाकूर, पेण विधानसभा मतदारसंघाच्या सदस्या संस्थेच्या सहखजिनदार ललिता ठाकूर, संस्थेच्या सदस्य रंजना ठाकूर, रमेश ठाकूर, अपंग प्रहार शक्तीचे अध्यक्ष भालचंद्र भगत, दुष्मी खारपाडा माजी सरपंच तथा मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्थेच्या अध्यक्षा रश्मी भगत, संस्थेच्या उपाध्यक्षा मालती म्हात्रे, स्वराज पाटील, निलिमा भगत, वैशाली भगत, लीना पवार, निर्मला ठाकूर, अनिता भगत, निलिमा भगत, ज्येष्ठ नेते दत्ताभाऊ जाधव, धनंजय ठाकूर, संस्थेच्या सदस्या कुंदा ठाकूर, अशोक भगत, हरिभाऊ भगत, देवराम घरत, जयराम भगत, विराज भगत, जिते प्राथमिक आरोग्य केंद्र पर्यवेक्षक भोजने, हळदीपूरकर ट्रस्टचे प्रशांत गायकवाड व सदस्य व संस्थेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या सदस्य तथा महिला खारपाडा शाखेच्या युवती अध्यक्ष मेघा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना केक कापून संस्थेच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.